नमस्कार मंडळी आणि माझे माननीय सबस्क्रायबर्स, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आपण काय बघणार आहोत, तर आपण आज काही शिकणार नाही आहोत किंवा काही माहिती घेणार नाही आहोत किंवा चर्चा करणार नाही आहोत. आज आपण निव्वळ आनंद घेणार आहोत. आता तुम्ही म्हणणार आपले चॅनल तर या बाबतीत नाही आणि पैसा कशाला कमवतोय, तर पैसा हा आनंद घ्यायसाठीच कमवत असतात ना. मग कधीतरी असे आनंद हलके फुलके क्षण एन्जॉय केले तर काय हरकत आहे. पण आजकाल लोक दुसऱ्यांच्या व्हिडिओना क्रिटिसाइज करतायत, त्यांच्या चुका काढतात आणि मग त्यांच्यावर हसतायत. असे वगैरे मी बरेच व्हिडिओ बघितले आहे. मज्जा त्यात पण, पण ठीक आहे, ओके. मी काय म्हटलं माहितीये काय, तर आपण आपलेच व्हिडिओ परत बघायचे आणि आपल्या ज्या चुका झाल्या त्या परत बघायच्या. असं करत करत मी व्हिडिओ बघत होते आणि इतके कॉमेडी सीन्स तयार झाल्यात त्यात की तुम्ही विश्वासच करणार नाही. आणि तेच छोटे छोटे क्लिप्स करून मी हा व्हिडिओ तयार केला आहे. हसणार आहे तुम्ही आज, कारण की आम्ही ज्यावेळी ते मोबाईल बनवत होतो किंवा बघितले त्यावेळी खूप हसलो, आमच्या घरचेही सगळे खूप हसले. त्यामुळे मला माहित आहे तुम्ही नक्कीच हसणार, कारण की हसण्यावर सगळ्यांचाच हक्क आहे.
No, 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 no.
अं, हो हो, पीडीएफ नाही ग. बघा तर मा बघा तर मी सांगा.
No, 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 no.
बघा तर सबस्क्राईब करा आणि आमचे माननीय सबस्क्रायबर व्हा. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी आणि माझ्या नमस्कार. आपण जे करतोय तेच मुलं असोल असल होमवर्क तो नाही कमेंट बॉक्स Box तुमचे असेच काही प्रश्न,
Uh-oh.
No, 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 no.
तुम्हाला असेच काही प्रश्न किंवा कोणत्या विषयावर व्हिडिओ व्हिडिओ काय व्हिडिओ वर व्हिडिओ पाहिजे आहे, व्हिडिओ का म्हणतात, प्रोत्साहन दिले आहे. एखादं प्रोडक्ट कोणत्या संस्कृतीतून जन्माला आला आहे? एखादं एखादं प्रोडक्ट कोणत्या संस्कृतीतून जन्माला आला?
Hello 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 hello, mic check mic check. एखादा प्रोडक्ट कोणत्या संस्कृतीतून जन्माला आलेलं आहे?
No, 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 no.
असं एक मिनिट. ए बाबा, उजेड आहे की.
हे नॉलेज बहुत
No, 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 no.
धुमाकूळ घालत आहे. टीका करणारे काय धुमाकूळ घालत आहे. Shit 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 shit, please please please, शेवटचं राहिलं, प्लीज.
बघितलं ना, एकदा तरी मनापासून खळखळून हसलाच असेल तुम्ही. या मी केलेल्या चुका आहेत ह्यातून मी हळूहळू शिकत नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तसेच मध्ये असे हलके फुलके हसणारे पण व्हिडिओ टाकणार, जे माझ्या चुका झाल्या त्या तुम्हाला दाखवणार. आणि ह्यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.